छत्रपती संभाजीनगर इथं भाजपाकडून उमेदवारी न मिळाल्यानं दिव्या उल्हास मराठे या महिलेनं थेट भाजपा कार्यालयात येऊन संताप व्यक्त केला. आपण गेली 15 वर्ष भाजपसाठी प्रामाणिकपणे काम करून देखील उमेदवारी दुसऱ्याला दिल्याचा आरोप केला. कधीही पक्षासाठी काम न करणाऱ्या महिलेला तिकीट देण्यात आल्यानं अन्याय झाल्याचं मराठे यांनी सांगितलंय. मंत्री आणि खासदारांनी डावलत निर्णय घेतल्याचे आरोप देखील त्यांनी केले. या घटनेमुळे भाजपा कार्यालयात तणावाचं वातावरण होते.
आणि तिचा स्वतःचे पॉम्पलेट वाटते म्हणून तिचा प्रचार होतो आणि म्हणतात वरून नाव आला. पक्षाला माहिती का ती बाई? हे योग्य नाही केलं पक्षाने. मी आता शांत बसणार नाही. मला तिकीट पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत मला तिकीट. गुपचूप बोलून त्यांना बी फॉर्म दिले जातात. ही कोणती पद्धत आहे वागायची? हे योग्य नाही.
कुठल्या प्रभागात?
मी दिव्या उल्हास मराठे, गेल्या 18 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी आहे आणि हे त्यांनी <clears throat> open मधून मी तिकीट मागितलं होतं. ओपन मधून मी तिकीट मागितलं होतं. तो ओपन मधून त्यांनी एका छोट्या कार्यकर्ता, ती का मंत्र्याची बायको होती का याची बायको होती तसा विषय नाहीये, एकदम छोटा कार्यकर्त्याच्या बायकोला त्यांनी आणून उभं केलं माझ्यासमोर आणि बी फॉर्म दिला गेला. ही योग्य पद्धत नाहीये. ही पद्धत नाहीये. मी आता शांत बसणार नाही.
कोणता प्रभाग आहे ताई?
माझा 20 क्रमांक आहे, प्रभाग क्रमांक 20.
कुठला कुठला एरिया तो?
मी इथे सावे साहेबांना बोलायला आलेली. ही योग्य पद्धत आहे का?
मध्ये जाऊ द्या.
ही योग्य पद्धत नाहीये.
चला.
हा?
भेटल्यावर.